नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भूगोल या विषयातील चौथा पाठ आहे हवा व हवामान. या पाठाचा अभ्यास आता आपण करणार आहोत. भारतातील पुढील ठिकाणी 10 जून या दिवशी वातावरणाची स्थिती पुढीलप्रमाणे आहे. या तक्त्याच्या आधारे प्रश्नांची उत्तरे सांगा. तक्त्यामध्ये कोची, भोपाळ आणि मसुरी ही तीन शहरे दिलेली आहेत. कोच्ची हे शहर केरळ राज्यामध्ये आहे आणि दुपारी 12:30 वाजता हवा ढगाळ आहे. भोपाळ हे शहर मध्य प्रदेशमधील आहे. भोपाळमध्ये दुपारी 12:30 वाजता कडक ऊन पडलेले आहे. मसुरी हे शहर उत्तराखंडमध्ये आहे. दुपारी 12:30 वाजता थंड हवा व बेताचे ऊन आहे. ही जी हवेची स्थिती आहे, ही हवेची स्थिती 10 जून या दिवसाची आहे. या तक्त्यावर आधारित शेजारीच प्रश्न विचारलेले आहेत. कोणत्या ठिकाणाचे वाळत घातलेले कपडे लवकर वाळतील ते सकारण सांगा. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणी कपडे उशिरा वाळतील व का? या ठिकाणांच्या वातावरणाची स्थिती नेहमी अशीच राहील की त्यात बदल होईल? मुलांनो, या प्रश्नांची उत्तरे आपण पाहूया. वरील प्रत्येक ठिकाणावरील 10 जून या दिवशी हवेची स्थिती भिन्न आहे. कोच्चीला ढगाळ हवा आहे, म्हणजे सूर्यप्रकाश नाही. पावसाळा नुकताच सुरू झाला आहे, त्यामुळे हवेत बाष्पाचे प्रमाण अधिक असते, म्हणून कपडे लवकर वाळत नाहीत. अशी स्थिती तुम्हीही पावसाळ्यामध्ये अनुभवली असेल. भोपाळमध्ये कडक ऊन आहे. पोळ्या कपड्यांतील पाण्याचे बाष्पात पटकन रूपांतर होईल व कपडे लवकर वाळतील. मसुरी कर्कवृत्ताच्या उत्तरेस असल्याने तेथे सूर्याची उष्णता कमी मिळते. पर्वतीय प्रदेशामुळे हवा थंड असते. थंड हवा व बेताच्या उन्हामुळे कपडे वाळण्यास जास्त कालावधी लागतो. वातावरणातील उष्णता, बाष्प तसेच वाहत्या वाऱ्यानं देखील कपडे लवकर वाळतात. वातावरणाच्या स्थितीत याप्रमाणे सतत बदल होत असतात. वातावरणातील हे बदल आपणही नेहमी अनुभवत असतो. तुमच्या परिसरातील कालच्या किंवा आजच्या हवेशी पुढीलपैकी कोणकोणती विधाने जुळतात ते पहा. याशिवाय आणखी कोणती विधाने तुम्हाला सुचतात? सकाळी थंडी होती, दुपारी उकडत होते, दुपारी अचानक पाऊस आला, पहाटे गार वारा सुटला होता, संध्याकाळी ढग जमा झाले होते, रात्री फार छान चांदणे पडले होते, वाऱ्याची छान झुळूक येत होती. मुलांनो, अशाच प्रकारचे उद्गार आपल्या तोंडून देखील येत असतात. आपण दिवसभरामध्ये हवेचे जे वेगवेगळे अनुभव घेतो ते अनुभव आणि या ठिकाणी दिलेली वाक्य यामध्ये साम्य असलेलं आपल्याला दिसून येतं. आपल्याला देखील दिवसभरामध्ये हवेच्या संदर्भात अशाच प्रकारचे अनुभव येत असतात.
हवा. एखाद्या ठिकाणची विशिष्ट वेळेला असणारी वातावरणाची स्थिती आपण प्रत्येकजण अनुभवत असतो. तिचे वर्णनही आपण करतो. ही स्थिती अल्पकालीन असते. यालाच आपण त्या ठिकाणाची हवा म्हणतो. उदाहरणार्थ थंड हवा, गरम हवा, कोरडी हवा, दमट हवा इत्यादी. अशा प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रदेशामध्ये वातावरणाची वेगवेगळी स्थिती असलेली आपल्याला अनुभवण्यास येते. लहानपणापासून तुम्ही उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे ऋतू अनुभवले आहेत. त्या आधारे पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. जानेवारी ते डिसेंबर या वर्षभराच्या काळामध्ये उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे तीन ऋतू येत असतात. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये उन्हाळा असतो. जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 4 महिन्यांमध्ये पावसाळा असतो आणि ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या 4 महिन्यांमध्ये हिवाळा असतो. पुढील प्रश्न पहा. पाऊस पडत असेल त्यावेळी आपण कोणते विशेष कपडे घालतो? ज्या वेळेला पाऊस पडत असतो तेव्हा आपण रेनकोट, जॅकेट अशा प्रकारचे विशेष कपडे घालतो. लोकरीचे कपडे आपण केव्हा वापरतो? हिवाळ्यामध्ये थंडी असते म्हणून लोकरीचे कपडे आपण हिवाळ्यामध्ये वापरतो. तलम सुती कपडे प्रामुख्याने कोणत्या ऋतूत वापरतात? तलम सुती कपडे प्रामुख्याने उन्हाळा ऋतूमध्ये वापरतात, कारण उन्हाळ्यामध्ये खूप उष्णता असते आणि त्या उष्णतेपासून संरक्षण व्हावं त्यामुळे तलम सुती कपडे उन्हाळ्यामध्ये वापरतात. हवामान. तुमच्या असे लक्षात येईल की प्रत्येक ऋतूचा विशिष्ट कालावधी असतो. साधारणपणे वर्षाच्या त्याच कालखंडात आपण हे ऋतू अनुभवत असतो. हवामानशास्त्रज्ञ एखाद्या प्रदेशातील हवेचे अनेक वर्ष निरीक्षण करतात. या अभ्यासातून त्या प्रदेशातील हवेची सरासरी स्थिती निश्चित केली जाते. हवेची अशी दीर्घकालीन सरासरी स्थिती म्हणजे त्या प्रदेशाचे हवामान होय. उदाहरणार्थ हवामान शीत व कोरडे, उष्ण व दमट किंवा उष्ण व कोरडे असे सांगता येते. आपल्या महाराष्ट्रातील हवामानाचा विचार केला तर कोकण किनारपट्टीला हवामान उष्ण व दमट असते. अशा प्रकारे हवामान सांगत असताना हवेची दीर्घकालीन सरासरी स्थिती सांगितली जात असते. हवेमध्ये तापमान, वारे, आर्द्रता इत्यादींमुळे वारंवार बदल घडताना आढळतात. ही सर्व हवेची मुख्य अंगे आहेत. त्यांचा आपल्या दैनंदिन व्यवहारावर व जीवनशैलीवर परिणाम होत असतो. हवेच्या या अंगाचा विचार हवामान सांगण्यासाठी केला जातो.
आता आपण हवेची अंग पाहूया. तापमान. पृथ्वीच्या पृष्ठभागास सूर्यापासून उष्णता मिळते. या उष्णतेमुळे पृथ्वीचा पृष्ठभाग तापतो. तापलेल्या पृष्ठभागाच्या सानिध्यामुळे जवळची हवा तापते व त्यानंतर हवेचे वरचे थर क्रमाक्रमाने तापतात. त्यामुळे समुद्रसपाटीपासून जसजसे उंच जाऊ तसतसे हवेचे तापमान कमी होते. अशा प्रकारे साधारणपणे विषुववृत्तापासून दोन्ही ध्रुवांकडे तापमान कमी कमी होत जाते. हवेचा दाब किंवा त्याला वायुदाब असेही म्हणतात. हवेला वजन असते, त्यामुळे हवेचा दाब निर्माण होतो. हवेच्या दाबाला वायुदाब म्हणतात. वातावरणाच्या सर्वात खालच्या थरावर त्यावरील हवेचा दाब पडतो, त्यामुळे हवेची घनता वाढते. पृथ्वीच्या पृष्ठभागालगत वायुदाब जास्त असतो. उंचीनुसार तो कमी होतो. हा झाला ऊर्ध्व वायुदाब. तापमानातील फरकामुळे देखील वायुदाबामध्ये बदल होतो. हे बदल क्षितिज समांतर दिशेने घडतात. त्यामुळे हवेचे वाऱ्यामध्ये रूपांतर होते. हवेचा पुढील घटक आहे वारा. जास्त वायुदाबाकडून कमी वायुदाबाकडे हवा क्षितिज समांतर दिशेने वाहू लागते, त्यास वारा म्हणतात. कमी व जास्त वायुदाबातील फरकानुसार वाऱ्याचा वेग ठरतो. आर्द्रता. वातावरणात बाष्प असते. ज्या हवेत बाष्प जास्त असते ती हवा दमट असते. वातावरणातील दमटपणास आर्द्रता म्हणतात. वातावरणातील आर्द्रतेचे प्रमाण तापमानावर अवलंबून असते. जास्त तापमानाच्या हवेमध्ये जास्त बाष्प मावू शकते. मुलांनो, समुद्र किनारपट्टीला हवेमध्ये बाष्पाचे प्रमाण जास्त असते, कारण समुद्राच्या पाण्याची वाफ होऊन हवेमध्ये जास्त प्रमाणात बाष्प जमा झालेले असते. त्यामुळे तेथील हवा दमट असते. वृष्टी. हवेतील बाष्पाचे पाणी व हिम यात होणारे रूपांतरण व ते पुन्हा पृथ्वीवर येणे यास वृष्टी म्हणतात. पाऊस, हिम, गारा इत्यादी वृष्टीची रूपे आहेत. हवा कशी आहे हे त्या त्या वेळेनुसार सांगतात, तर हवामान दीर्घकालीन परिस्थितीनुसार सांगतात. हवेत सतत बदल होत असतो व तो सहजपणे जाणवतो. हवामानातील बदल दीर्घकाळाने होतात, ते सहज जाणवणारे नसतात. अक्षवृत्तीय स्थान, समुद्रसपाटीपासून उंची, समुद्र सानिध्य, सागरी प्रवाह हे घटक हवामानावर परिणाम करतात. याशिवाय पर्वतरांगा, जमिनीचा प्रकार, स्थानिक वारे इत्यादी घटकाचा देखील त्या त्या प्रदेशातील हवामानावर परिणाम होतो.
एखाद्या ठिकाणाच्या हवेत सतत बदल होत असतो, पण त्या ठिकाणाच्या हवामानात सहसा फरक पडत नाही. हवामान सर्व ठिकाणी सारखे नसते. आपल्या भारतात सुद्धा हवामान कोठे शीत तर कोठे उष्ण, कोठे दमट तर कोठे कोरडे असते. मुलांनो, आपल्याला माहीत आहे की आपल्या उत्तर भारतामध्ये हिमालयाच्या पायथ्याशी हवामान शीत आहे आणि दक्षिण भारतामध्ये हवामान उष्ण आहे. अशा प्रकारे हवामानामध्ये भारतात देखील वेगवेगळ्या ठिकाणी बदल असलेला दिसून येतो. हवामानाचा परिणाम संपूर्ण सजीवसृष्टीवर विविध प्रकारे होत असतो. बहुतांश सजीवसृष्टी पोषक हवामान असलेल्या प्रदेशात दिसून येते. सजीवांचा आहार, निवारा या बाबींवरही हवामानाचा परिणाम होत असतो. पृथ्वीवरील पाण्याचे वितरण देखील हवामानच नियंत्रित करते. मुलांनो, इथे दोन प्रश्न दिलेले आहेत. थंड हवेच्या प्रदेशात तुम्ही कोणते व्यवसाय कराल? थंड हवेच्या प्रदेशामध्ये तेथील हवामानानुसार आपल्याला व्यवसाय करावे लागतील. लोकरीच्या कपड्यांची विक्री, गरम पेयांची विक्री, पर्यटन, चित्रपट निर्मिती अशा प्रकारचे व्यवसाय तेथील हवामानानुसार आपल्याला करावे लागतील. उष्ण हवेच्या प्रदेशात तुम्ही कोणते व्यवसाय कराल? उष्ण हवेच्या प्रदेशामध्ये सुती कपड्यांची विक्री, शीतपेयांची विक्री, AC, cooler, पंखे इत्यादी उपकरणांची विक्री आपल्याला करावी लागेल. तेथील हवामानानुसार किंवा तेथील स्थितीनुसार आपण जर व्यवसाय केले तर आपण आपल्या व्यवसायामध्ये देखील प्रगती करू शकतो. मुलांनो, आपण हवा आणि हवामान या पाठामध्ये तापमान, हवेचा दाब, वारा, आर्द्रता, वृष्टी या हवेच्या अंगांचा अभ्यास केला. पुढील पाठामध्ये आपण तापमान या हवेच्या अंगाची अधिक माहिती घेणार आहोत. धन्यवाद.